आज काय विशेष मम्मी?
आज आपण बनवणार आहे बटाटा, कांदा आणि पनीर याची भाजी बनवणार आहे.
बटाटा कांदा पनीरची भाजी.
हम्म
अच्छा, म्हणजे आज विशेष बटाटा कांदा पनीरची भाजी.
हा, वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे थोडे.
वेगळा.
हा, त्यासाठी इथं तीन कांदे घेतलेत मी कापून, हे आपण मिक्सरमध्ये टाकूया.
ह्याची पेस्ट करणार का?
हो, हे तीन कांदे घेतलेत. अद्रक घेतले दोन तुकडे, लसणाचा एक गड्डा घेतलाय, हे बघा, पाच मिरच्या घेतल्यात आणि दोन टमाटे घेतले. ते टमाटे मी स्वच्छ धुवून घेतलेत. हे मिक्सरमध्ये ना आपण बारीक करणार आहे सगळं. आणि ह्याच्यात आपण टाकणार आहे हे आपल्या मिरच्या आहे, कश्मीरी लाल मिरच्या आहे ना, ती मी पाण्यात भिजू घातली होती. चार मिरच्या भिजू घातलेल्या त्या आपण टाकणार आहे आणि कलर छान येतो. आता हे सगळं आपण बारीक करून घेणार आहे. आपण मसाला बारीक करून घेतला मिक्सरमध्ये, हे बघा. आता आपण आहे ना याला फोडणी, मी गॅस चालू केलाय, कढई ठेवली आहे. आपण टाकूया तेल, दोन चमचे तेल आहे. त्याच्यात टाकूया आपण तूप, एक चमचा तूप टाकले मी, एक चमचा तूप टाकले. टाकूया कढीपत्ता, मला कढीपत्ता खूप आवडतो. एक चमचा जिरं, एक चक्रीफूल, एक इलायची, मोठी इलायची टाकली, दालचिनी आहे दोन तुकडे, तेजपत्ता, चार इलायची टाकले छोट्या. जो आपण मसाला बारीक केला होता ना तो टाकूया आपण याच्यात.
ह्याचं चांगलं तेल सुटूपर्यंत ना आपण मसाले चांगले परतून घेणार आहे. आणि नंतर आपण टाकणार आहे दही. हे शंभर ग्राम दही आहे. दही आपण फेटून घेऊया टाकायला. जास्त आंबट दही घ्यायचं नाही, आपली ग्रेव्ही ना आंबट होते. मी दही चांगलं फेटून घेतलंय, हे बघा. ते ठेवूया बाजूला. पहिला आपली ग्रेव्ही ना चांगले परतून घेऊया, चांगलं तेल सुटूपर्यंत चांगलं फेटून घेऊया. हे दही टाकलं आपण. आता टाकूया मसाले. कश्मीरी लाल मिर्च पावडर दोन चमचे, हळद अर्धा चमचा, धने पावडर दीड चमचा, गरम मसाला अर्धा चमचा आणि आपला किचन किंग मसाला एक चमचा. चांगलं फेटून घेऊया आता. चांगलं आता तेल सुटूपर्यंत ना आपण परतून घेणार आहे. आपला मसाला ना चांगला तेल सोडतोय बघा. आपण झाकून ठेवूया दुसऱ्या गॅसवर. आपण दुसऱ्या गॅसवर ठेवलंय. मसाला आहे ना आपला हे होतोय. इथे टाकूया एक चमचा तूप. आणि आपले पनीर आहे ना, आपण पनीर टाकणार आहे ना त्याच्यात, पनीर आहे ना आपण परतून घेणार. आणि बटाटे, इथं बटाटे घेतल्यात मी पाव किलो, पाव किलो नाही तीन बटाटे घेतल्यात, म्हणजे असे तुकडे करून घेतल्यात, साल काढले आणि दोन दोन तुकडे केले. त्या कपड्यामध्ये चांगलं पुसून घ्यायचं, म्हणजे तेलामध्ये टाकलं ना म्हणजे आहे ना तडतड तडतड उडायला नको. तर आपली ग्रेव्ही बघूया.
ग्रेव्हीने पण चांगलं तेल सोडलंय. हे बघा, आपल्या ग्रेव्हीने पण तेल सोडलंय. आता याच्यात ओतणार आहे आपण पाणी, गरम पाणी ओतणार आहे एक ग्लास. थोडं पातळ पाहिजे ना आपल्याला, म्हणून एक ग्लास पाणी ओतणार आहे. आणि बारीक गॅसवर ह्याला शिजू देऊया. तोपर्यंत आपल्या इकडं पनीर फ्राय झाले, काढून घेऊया. आपण टाकूया कांदे. हे कांदे आहेत, हे छोटे छोटे कांदे आहेत, हे मी असे कापले ते बघा, इकडून असे इकडून असे. ते आपण चांगले फ्राय करून घेणार आहे. आपले कांदे पण फ्राय झाले, हे बघा, कांदे काढून घेऊया आपण. आतपर्यंत फ्राय झाले ते. आता टाकूया बटाटे. बटाटे मी चिरून घेतले, बघा, चार भाग केलेत असे, म्हणजे आहे ना लवकर फ्राय होईल, कारण का ते शिजायला पण पाहिजे ना म्हणून. हे बटाटे पण आपले फ्राय झाले, हे बघा, थोडे थोडे आतून पण आहे ना हे झाले, झाकून ठेवलं होतं ना, हे बघा. आता आपण हे काढून घेऊया. इकडे आपली ग्रेव्ही पण तयार आहे, छान ग्रेव्हीने तेल सोडलंय. ह्याच्यात टाकूया आपण बटाटे, पनीर जे आपण फ्राय करून घेतले होते ना ते, कांदे, आता याच्यात टाकूया आपण चवीप्रमाणे मीठ. दीड चमचा मीठ टाकलाय, पाहिजे तर लागलं तर परत टाकता येईल, पण जास्त नको. आणि ज्या मिरच्या आपण कापून घेतल्या होत्या ना बारीक, त्या टाकूया. आणि याला आपण पाच मिनिटांना बारीक गॅसवर चांगलं शिजवून घेऊया. झाली आपली भाजी पण तयार. पनीर, बटाटा आणि कांदा मिक्स भाजी तयार. हे बघा, थांब, झाली आपली भाजी तयार. हे बघा,
पनीर बटाटा कांदा भाजी तयार.
बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.